एमएमआरडीए क्षेत्रातले मेट्रोंची कामं पूर्ण करण्यासाठीचं वेळापत्रक नव्यानं तयार करा आणि पुढल्या वर्षीपासून दरवर्षी किमान 50 किलोमीटर मेट्रो सुरू होईल असं नियोजन करा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच एमएमआरडीएची आढावा बैठक झाली. त्यावेळी ते बोलत होते. या कामात विलंब झालेला चालणार नाही, असंही मुख्यमंत्र्यांनी बजावलं. कार शेडसाठी आतापासूनच जागा आरक्षित करण्याचे निर्देश त्यांनी दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं इंदू मिल इथलं स्मारक डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करा, असंही त्यांनी सांगितलं. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अतिरिक्त मुख्य सचिव, एमएमआरडीएचे आयुक्त आणि इतर अधिकारी उपस्थित होते. एमएमआरडीए अंतर्गत सुरू असलेल्या विविध प्रकल्पांचा यावेळी आढावा घेण्यात आला. याबाबत एकनाथ शिंदे यांनी या बैठकीबाबत पत्रकारांना माहिती दिली.
ची बैठक जी होती मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली ती महत्त्वाची होती आणि लोकाभिमुख होती. विकासच्या माध्यमातून देखील जे शहरांचे DP pending आहेत ते डेव्हलपमेंट प्लॅन ते तात्काळ निर्णय घेण्याचा त्याच्यामध्ये चर्चा झाली. एमएमआरडीएच्या माध्यमातून देखील ठाणे बोरिवली जो टनेल होतोय त्याला देखील लवकर मार्गी लावण्याचा निर्णय झाला. त्याचबरोबर मुंबईकडे पॉट टॅक्सी जी आहे ड्रायव्हरलेस, त्याच्यावर देखील चर्चा झाली. आणि मुंबई ईस्टर्न एक्सप्रेस हायवे जो आहे त्याच्यावरती वाहतूक कोंडी कमी कशी करता येईल आणि त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे यावर देखील चर्चा झाली. मेट्रो संदर्भात देखील मेट्रो 3 आपण 100 दिवसाच्या आत सुरू करतोय.
उत्कृष्ट बांधकामाबद्दल एमएमआरडीएला आंतरराष्ट्रीय पूल आणि संरचना अभियांत्रिकी संघटनेतर्फे पुरस्कार देण्यात आला होता. आजच्या आढावा बैठकीत हा पुरस्कार मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करण्यात आला. नोव्हेंबर 2024मध्ये सिंगापूरला झालेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता.